Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला आता सांगते, हा मी नवीन चष्मा घेतलेला आहे. माझा नंबरचा चष्मा, पण मी हा नवीन घेतलेला आहे. त्याचं मी तुम्हाला रिझन पण सांगते आहे की मी मोबाईल वापरते, कंटिन्यू बघत राहते. कसं 15-15 मिनटाचं एक एक व्हिडिओ असते आणि ते आपण बघत राहतो. त्याच्यासाठी माझ्या डोळ्यांवर परिणाम झाला असतं, कारण त्यांची जे किरणं असतात मोबाईलची, तसंच ते डोळ्यावर परिणामकारक असतात आणि त्याच्यावर ते डोळ्यातनं पाणी गळणे, दुखणे, डोळे लाल होणे, हे सगळं परिणाम होतं आपल्या डोळ्यावर. म्हणून हा मी नवीन ग्लास घेतलेला आहे. हा आहे ब्ल्यू कोटचा. म्हणजे जे आपण मोबाईल बघतो किंवा लॅपटॉपवर बघतो, कम्प्युटरवर बसतो, तर ते त्याचा परिणाम आपल्या डोळ्यांवर नाही होत. तर त्याच्यासाठी हा मी नवीन चष्मा घेतला आहे आणि तसंही मला घेणे आवश्यक होतं. त्याचं मी तुम्हाला रिझन पण सांगते. तुम्हाला मी सांगितलेलंच आहे आधी की मला एक पिक्चरमध्ये रोल मिळालेला आहे आणि त्या रोलसाठी मला थोडंसं व्यवस्थित राहणे गरजेचं आहे. तर रोल काय आहे माझा, तर मी ते तुम्हाला नंतर सांगणार आहे, कारण मी अजूनही बॉन्ड लिहिलेला नाही आहे, म्हणजे सिग्नेचर केलेली नाही आहे. मी त्यांना बोललेली आहे की मला काही दिवस म्हणजे प्रॅक्टिस होतपर्यंत किंवा तुम्हाला माझा रोल पसंत येतपर्यंत तिथपर्यंत मी बॉन्ड लिहित नाही. ठीक आहे, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडल्यात आणि तुम्हाला माझी शॉर्ट व्हिडिओ पण आवडतात, मान्य आहे. ज्या व्यक्तीने मला सिलेक्ट केलेला आहे त्या व्यक्तीबद्दल बोलते आहे मी तुम्हाला. तर त्यांनी मला सिलेक्ट केलेला आहे आणि त्यांना माझा रोल पसंत आलेला आहे. पण नेमकं काय होतं ना, माझ्या मुलाची आता परीक्षा चालू आहे, 10वीला आहे तो आणि 28 तारखेपर्यंत काहीतरी आहे मला वाटते, 27-28 तारखेपर्यंत. तर त्या कारणाने मी सध्या हे सगळं स्वीकारलेलं नाही आहे. पिक्चरमध्ये ॲक्टिंग वगैरे करायचं हे अजूनही मी स्वीकारलेलं नाही आहे. आणि त्याच्यावर जे बॉन्ड आहे ते बॉन्डला मी सही केलेली नाही आहे. पण हां, मी प्रॅक्टिस करायला नक्की जाते आहे. 2 दिवस झाले मी चाललेली आहे. काल मी गेले होते, माझे पाय खूप दुखत होते, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पण आले नाही आणि मी लाईव्हला पण आले नाही. आणि हा मी नवीन चष्मा घेतला आहे, कसा वाटतो आहे हे नक्की सांगा. मला पण आवड आहे, चांगलं राहायची आवड आहे. कसं आहे ना, ज्या वेळेला आपली परिस्थिती डामाडोल असली किंवा नाजूक परिस्थिती असली त्यावेळेला आपलं तारुण्य वय असतं आणि त्यावेळेला आपल्याला करता येत नाही हे सगळं आणि पैसा पण नव्हता. मी माझं सांगते, दुसऱ्यांचं नाही सांगते आहे.
त्यावेळेला पैसा पण नव्हता, कष्ट पण भरपूर होते आणि नवीन नवीन लग्न झालं, त्याच्यानंतर मुलं झाले, त्याच्यानंतर त्यांच्या शिक्षणाला खर्च लागला. असं भरपूर काही करता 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 आपण या सगळ्या गोष्टींमध्ये गुंतून जातो, संसारामध्ये गुंतून जातो. त्यावेळेला आपण आपला स्वतःला तेवढा आपण चांगल्या पद्धतीने ठेवू शकत नाही, राहू शकत नाही आणि पैसा पण नसतो, कारण कमाई एकाची असते आणि त्यावेळेला तीन जीव खाणारे असतात आपल्याकडे. म्हणजे एक दोन मुली असल्या की ते मुलं मुली जे काही असले ते नवरा बायको असं एक जण कमवतं आणि दोन तीन जणं खाणारे असतात आणि खर्च पण भरपूर असतो. तर मग तशा वेळेला काय होते, आपल्या सगळ्या गरजा पूर्ण होत नाही. मग आपल्याला कधीतरी असं वाटतं की आपणही करावं म्हणून. आता नेमकं काय झालं ना की माझ्या दोन्ही मुलींचे लग्न झाले आणि परत मुलगा आहे, तो शिक्षणाचा आहे आणि तो 10व्या वर्गात आहे. 10व्या वर्गात आहे तरी त्याला आता सध्या तेवढं खर्च नाही आहे, पण आहे तेवढं की आपण आपला खर्च करू शकतो. म्हणजे कोणालाही आपल्याला हात पसरवायची गरज पडणार नाही. हे मी माझं सांगते आणि त्यातल्या त्यात मी शिक्षण वगैरे त्याचं चांगल्यापैकी करू शकते. आता कधी कधी मला असं वाटलं की नाही आपण चांगलं राहायचं आणि खरं म्हणजे हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. मी सोशल मीडियावर यावं नाही आणि मी थोडंसं व्यवस्थित म्हणजे माझं मनातलं मी व्यक्त करता आलं मला आणि मी ते व्यक्त केलं. त्याच्यानंतर मी थोडीशी फ्री होत गेली. आधी मी संकुचित मनाने राहायची, म्हणजे मी फक्त माझा विचार शांतपणे करायची की मी आता माझं इथून जीवन संपलेलं आहे म्हणून असं सगळं मी करायची विचार. पण आता जगण्याची इच्छा होते. जगण्याची इच्छा होते याचा अर्थ असा नाही की आपण चुकीचं केलं पाहिजे, नाही. मला ते माझी मर्यादा माहिती आहे, माझी एक लिमिट माहिती आहे मला आणि मी त्यानुसारच चालते. कोणी कितीही चांगला मित्र मिळो, मैत्रिणी मिळो, काही मिळो, पण मी माझी लिमिट कधीही क्रॉस करत नाही आणि कुठल्याच गोष्टीत क्रॉस करत नाही. मला जेवढं पटते की दुसऱ्या व्यक्तीचे आचरण आपल्याला घेण्यासारखं आहे तर घेते, अन्यथा मी सोडून देते. व्यक्तीला सपोर्टही नाही म्हणजे मी कुठल्या व्यक्तीच्या संगतीतही राहत नाही आणि सपोर्टला पण उभी राहत नाही. मला जे वाटलं की नाही हे व्यक्ती व्यवस्थित आहे, पद्धतशीर आहे, माणुसकीचं आहे, लेवलचं आहे आपल्या, मी तशा लोकांची संगत करते. आणि तसंच मला आवडलं, मी तुमच्या लोकांचं प्रेम मला भरभरून मिळालं. एका वर्षामध्ये आपल्या बऱ्यापैकी व्ह्यूज झाले, माझ्या हिशोबाने ठीक झाले, माझ्या हिशोबाने माझे सबस्क्रायबर व्यवस्थित आहे आणि तशा पद्धतीने झाले. आणि मला जो जोश मिळतो आहे तुमच्याकडून तो मला खरंच खूप छान वाटते आहे. त्यातल्या त्यात मी माझे मन मोकळेपणा तुमच्यासोबत मी बोलू शकते आणि बोलते पण. तसंच मला आता एक रोल मिळालेला आहे, ते मी तुम्हाला सांगितलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. तर माझी इच्छा आहे की करावं म्हणून, कारण मला पण थोडंसं काही ना काही करता येईल. पैशासाठी नाही, मला माझा उद्देश पैसा कमवणे हा अजिबात नाही आहे. आधी पण नव्हता, आता पण नाही आहे. मेहनत केल्यावर पैसा मिळणंच मिळणं आहे हे फक्त मला कळतं बस. मला दुसऱ्या त्या व्यतिरिक्त काही नाही कळत. तर पैसा तर मिळणारच आहे आणि बऱ्यापैकी देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. ॲग्रीमेंट वगैरे मी सह्या केलेल्या नाही आहे. त्यांनी दिलं होतं मला, पण मी म्हटलं नाही, मुलाची शाळा आहे सध्या आता आणि पेपरचे दिवस आहे, पेपर वगैरे झाल्यानंतर मग मी नंतर करेल म्हटलं.
तर त्यांनी पण हो म्हटलं, पण माझी प्रॅक्टिस चालू झालेली आहे. आणि त्यांना मी म्हटलं मला माझ्या याच्या व्हिडिओमध्ये दाखवता येईल का? तर मॅडम तुम्ही आधी म्हणे ते काय म्हणतात त्याला ॲग्रीमेंट करून घ्या म्हणे, त्याच्यानंतर तुम्हाला पण ते टेन्शन होणार नाही आणि आम्हाला पण नाही होणार. दुसरी गोष्ट परत म्हणे की आम्ही जर हे तुमचं आताच ओपन करू देऊ, तुमच्या चॅनलद्वारे आताच लोकांना जर माहिती पडलं तर आमच्या जे पिक्चर आहे त्याला तेवढं महत्त्व राहणार नाही म्हणे, आम्ही हे ओपनली सगळं करू देणार नाही, असे ते बोलले. की मी म्हटलं ठीक आहे बघूया म्हणून. असं काही मला इतकं जरुरी नाही आहे, आपलं जे काही काम आहे ते आपण व्हिडिओमार्फत करतोच आहे. सोशल मीडियावर आपलं चॅनल आहे, त्याच्यामुळे जे काही आपल्याला थॉटचं चॅनल द्यायचं आहे थॉट देतो आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्याला जे काही आपलं लाईफ दाखवायचं आहे ते आपण लाईफ दाखवतो आहे. त्याबद्दल तर वाईट काहीच नाही आहे, आपण सगळं आपल्या पद्धतशीर वेळेनुसार करतो आहे. मध्ये आता आपले व्हिडिओ नव्हते येत, त्याचं रिझनही तुम्हाला माहिती आहे की मयूरचं शिक्षण आहे, 10वीचं वर्ष आहे, अभ्यास चालू आहे आणि उन्हाळा दिवस पण खूप लागलेला आहे, त्याच्यामुळे तो पण अभ्यास करत राहतो, कधी कधी झोपून जातो, मी पण झोपून जाते, असं सगळं चालू आहे. ठीक आहे, जे होतं ते ठीक होते. आणि प्रश्न राहिला आता की पिक्चरमध्ये रोल काय आहे, तर ते आपल्याला तिथे बघता येईल. थोडी थोडी प्रॅक्टिस चालू आहे आणि जशी माझी कंप्लीट झाली की मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. परत तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण पाहत जा, त्यामध्ये पण कुठलं ना कुठलं कधी कधी दाखवण्यात येईलच. आणि मोठे व्हिडिओ पण पाहत जा आणि तुम्ही पाहता हे मला माहिती आहे. तर नवीन नवीन आहे आपलं, थोडंसं बघायला विसरू नका, लाईक कमेंट्स सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या लोकांनी नसेल केलं सबस्क्राईब त्यांनी सबस्क्राईब करा. आणि प्रश्न राहिलेला आहे चांगला आणि वाईट राहण्याचं, तर आपलं जीवन आहे, आपण कसं जगायचं आहे आपण ठरवायचं. चार लोकांनी ठरवलं आणि तेव्हा आपण त्यांच्यानुसार जगतो आहे, हे तर फार चुकीचं आहे. हे कोणी पण हा विचाराने कधीही जगू नये, कारण जीवन हे एकदाच मिळतं आणि त्याला कशा पद्धतीने जगायचं आहे, रडून जगायचं आहे की हसून जगायचं आहे की चार लोकांच्या संगतीने राहून जगायचं आहे की बोलून जगायचं आहे, हे आपला प्रश्न आहे आणि आपणच तो निर्णय घेतला पाहिजे. आणि तुम्हाला पण माहिती आहे की स्वतःचं जीवन स्वतः जगलं नाही तर लोकही जगू देत नाही. त्याच्यामुळे लोकांचं काम आहे बोलायचं, बोलू द्यायचं. आपलं काम आहे आपल्याला जसं वागता येईल तसं वागायचं, पण असंही वागू नये की लोकांच्या नजरेमध्ये आपण चुकीचं ठरू. फक्त मी एवढंच सांगतो, कारण तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे अथवा मोठे आहे मला एवढं माहिती नाही आहे. जे काही माझे व्हिडिओ बघणारे पब्लिक आहे ते, पण एवढं मला माहिती आहे की लोकांनी जरी टीका ठेवल्या तरी चालेल, पण फक्त आपल्या मनाला समाधानी होतो आहे का, आपल्याला समाधान वाटतो आहे का, आपण ज्या कलरचे कपडे घालतो आहे ते आपल्याला समाधानकारक आहे का, आपण जसं वागतो आहे ते आपल्या मनाला समाधानी होतो आहे का, आपण जे काही राहतो आहे, खातो आहे, पितो, जे आपल्या मनाला समाधान होत असेल तसं कार्य आपण केलं पाहिजे, हे मी तरी सांगते आहे. कारण लोकांचं ऐकून तर आपल्याला पायी पण चालू देणार नाही आणि घोड्यावर पण बसू देणार नाही. अशी पब्लिक आहे. आणि सोशल मीडियावरच नाही आहे असं, तर शेजारी पाजारी, बेटाळात पाटाळात, गावात गवतात, सगळ्याच ठिकाणी असे लोक मिळतात. त्याच्यामुळे मला आवडतं आणि आवड आहे व्यवस्थित राहायची. तर मी तुम्हाला सांगते आहे, तुम्ही पण मस्त राहा, स्वस्थ राहा. आणि उन्हाळा दिवस आहे, त्याच्यामुळे बाहेरचं काही खाण्याचं टाळा, घरचंच करा. जेवढं होतं ताजं अन्न तेवढंच करायचं, जेवढं एका वेळेला लागतं तेवढंच करायचं. खूप जास्त शिळं अन्न खाऊ नका, कारण फूड पॉयझनचे केसेस खूप वाढलेले आहेत. तब्येतीची काळजी घ्या. सोबत पाण्याची बॉटल आणि गोड काहीतरी घेऊन सोबत निघत जा घराच्या बाहेर निघताना. काय होतं ना, बिस्किट वगैरे असं काहीतरी घेऊन निघत जा. कधी कधी आपलं शुगर कमी जास्त होतं ते आपल्यालाच कळत नाही. BP low होऊन जातं कधी कधी, ते आपल्याला कळत नाही. आणि बाहेर निघाल्यानंतर उन्हामुळे आपल्याला असं होतं आहे, आपल्याला असं वाटतं, पण कधी कधी आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता होऊन जाते. त्याच्यामुळे घुटघुट पाणी का होईना बॉटल आपल्यासोबत ठेवायची आणि घुटघुट पाणी सतत पेत राहायचं. त्याच्याने काय होते, पाण्याची कमतरता होत नाही. उष्णता खूप वाढलेली आहे, गरमी खूप होत आहे. उन्हाचं संरक्षण करा, स्वतःचं संरक्षण करा, आपल्या परिवाराचं संरक्षण करा. आणि जे काही आहे ते आहे, लिंबू पाणी पित राहा. कसं आहे ना, प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक स्टॉपवर सगळंच काही मिळणार नाही, पैसा जरी असला तरी. त्यामुळे आपलं साधन आपल्यासोबत घेऊन चला. आणि निंबू पाणी आहे, ग्लुकोज पाणी आहे, साखर पाणी आहे, हे पेत राहा. तसंच ते पेपरमिंटच्या गोळ्या येतं शुगरवाल्यांनी, ते पण घेऊन सोबत चालायचं. बिस्किट आहे, 2 बिस्किट खाल्लं, घुटभर पाणी पिलं, असे सगळे आपापल्या परीने आपापली काळजी घ्या. उन्हाळा भरपूर आहे, गरमी होत आहे, तर चला स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदित राहा. तर धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ हे सांगायला विसरू नका. मात्र तुम्ही कमेंट्स करत नाही त्याबद्दलची मला खूप खिन्नता वाटते आहे. तुम्ही नक्की कमेंट्स करा, आमचं पण उत्साह वाढेल. जर तुम्ही कमेंट्स केल्या ना तर नक्कीच उत्साह वाढत राहील. तर तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका, लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करायला विसरू नका. तर धन्यवाद.